शहराप्रमाणेच M I D C police ठाण्याच्या अगदी समोरील देशी दारू दुकानातून दारू विक्री केली जाते. तसेच पांडोर्ली येथेही दुपारी बारा नंतरही बिनदिक्कत देशी दारू विक्री होत असल्याचे मोबाईल चित्रीकरण सिन्नर तालुक्यात किती नियमांचे पालन होते याचे साक्ष देणारे असेच आहे.
अकरा वाजेपर्यंतचा टाईम होता. आता किती वाजले रे जाकीर? किती वाजले? साडे अकरा वाजून गेले असताना देशी दारूतून अवैधरित्या बॉक्स गाडीमध्ये भरताना.
काढली. हा मग डीजे बॉक्स चालू आहे. बॉक्स बाय डीजेचं बॉक्स निवडायला बाय.
पुढे.
आता याच्या हातात.